नमस्कार मित्रांनो, वडाची फांदी घरी आणून पूजता, पण वटवृक्षाला पूजण्याचे अगणित फायदे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. यंदा वटपौर्णिमा ही 10 जून रोजी आहे. या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात आणि वडाची पूजा करतात. वटवृक्षाला अतिशय पवित्र वृक्ष मानले जाते. दीर्घायुष्य लाभलेल्या वटवृक्षाप्रमाणे आपल्या पतीला आयुष्य लाभो या दृष्टिकोनातून हा उपवास केला जातो. सावित्रीने सत्यवानाचे प्राण वाचवले अशी आख्यायिका आहे. वडाच्या झाडाखाली सावित्रीने सत्यवानाचे प्राण वाचवले होते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. तसेच या वट सावित्रीचे व्रत केले जाते. 10 जून रोजी वटपौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने त्याचे महत्त्व अधिक आहे. या दिवशी अनेक महिला वडाच्या झाडाच्या फांद्या घरी आणून पूजतात, पण हे कितपत योग्य आहे? कारण की असे म्हटले जाते की वडाच्या झाडाच्या सानिध्यात गेल्याने त्यापासून आपल्याला ऑक्सिजनही मोठ्या प्रमाणात मिळतो. म्हणून तुम्ही घरी फांदी आणून पूजण्यापेक्षा वडाच्या झाडाच्या सानिध्यात जा, म्हणजे तुम्हाला त्याचे महत्त्व कळेल. पण अशा पद्धतीने पूजा करण्याचेही असंख्य फायदे आहेत. वडाच्या झाडाचे फायदे जाणून घ्या. वडाचे झाड मानवी जीवनासाठी जीवनदाता मानले जाते. ते 80% पर्यंत ऑक्सिजन प्रदान करते. त्याचे मोठी पाने, मुळे, साल, फळे आणि दुधापासून अनेक प्रकारची औषधे बनवली जातात. वड हे एक महाकाय झाड आहे. पहिले वैशिष्ट्य म्हणजे ते सावली देणारे झाड आहे. मानवांपासून ते प्राणी आणि पक्ष्यांपर्यंत सर्वजण त्यात आश्रय घेतात. ते सर्व ऋतूंमध्ये हिरवेगार राहते. वडाचे वय 500 ते 700 वर्षे असल्याचे म्हटले जाते. वडाचे क्षेत्रफळ अर्धा किलोमीटरपर्यंत पसरू शकते. या झाडाला ऑक्सिजनचा खजिना म्हटले जाते. हे झाड औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे, जे मधुमेहापासून वंध्यत्वाच्या पर्यंतच्या अनेक गंभीर आजारांवर उपचार करण्यासाठी उपयुक्त ठरते. वडाच्या झाडाच्या वैशिष्ट्यामुळे त्याला राष्ट्रीय झाडाची पदवी मिळाली आहे. बिहार पोलिसांच्या खांद्यावर ते वाहून नेणाऱ्या लोकांमध्येही ते आढळते. याचे मुख्य कारण म्हणजे वडाचे झाड लोकांना सुरक्षा प्रदान करते. त्यामुळे पोलीस खात्यामध्ये लोकांना वडाचे स्थान आहे. लोकांमध्येही वडाचे स्थान महत्त्वपूर्ण मानले जाते. धार्मिक कार्यात वडाचे खूप महत्त्व आहे. विवाह आणि यज्ञामध्ये वडाची आवश्यकता असते. पंडित ठाकूर यांनी सांगितले की वडाचे झाड लग्नासाठी देखील शुभ मानले जाते. यज्ञ हवन कुंडात वडाच्या लाकडाचे विशेष महत्त्व आहे. यज्ञ मंडपाच्या बांधकामातही वडाची आवश्यकता असते. शास्त्रांमध्ये असे मानले जाते की प्रत्येक मानवाने आपल्या आयुष्यात एक तरी वडाचे झाड लावले पाहिजे. कलशाच्या अभिषेकासाठी वडाची पाने आवश्यक असतात. धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून हे झाड खूप महत्त्वाचे आहे. धार्मिक कथांनुसार सावित्रीने तिचा पती सत्यवानाचे जीवन परत आणण्यासाठी वडाच्या झाडाखाली बसून कठोर तपस्या केली. त्यानंतर यमराज प्रसन्न झाले आणि सत्यवानाला जीवदान दिले.
या श्रद्धेनुसार विवाहित महिला आपल्या पतीच्या वैवाहिक जीवनाचे रक्षण करण्यासाठी वटसावित्री उत्सव साजरा करतात. वडाच्या लटकलेल्या फांद्यांना सावित्रीची ओळख मानली जाते. प्राचीन काळापासून वडाचे झाड मानवांचे आणि प्राण्यांचे रक्षण करत आहे. 1967मध्ये जेव्हा भीषण दुष्काळ पडला तेव्हा मानवासाठी आणि पाळीव प्राण्यांसाठी अन्न संकट निर्माण झाले होते. त्यानंतर वडाचे झाड प्राण्यांसाठी अन्नाचा मुख्य स्रोत बनले होते. सरकारने वडाची झाडे तोडण्यावर पूर्णपणे बंदी घालावी आणि त्याच्या संरक्षणासाठी मोहीम राबवावी. बौसी वन परिक्षेत्रात 10,000 वडाची झाडे लावली जातील. धन्यवाद.